इथे काय तर झालंय आत्ता काहीच गिअरला. आता इथं थोडंसं अडकलं. Guys, very good morning. तर आज मी निघाले सातारा टू माळशिरस 120 किलोमीटर सायकलवरती. सायकल पण रेडी आहे माझी. पप्पा आत्ता गेलेत फोर व्हीलर घेऊन, पप्पा सोबत आहेत माझ्या. मम्मी बोल काहीतरी. चला तर मी निघाले. Good bye mummy. म्हणजे 2 वर्ष झाली माझी ही ड्रीम राईड होती. आता तर मी कंप्लीट करायसाठी निघालो आहे. तुमच्या विशनं माझी कंप्लीट होते राईड, एवढेच फक्त. एकच मिनिट, लाईट चालू करतो हवा. Guys, our journey will be starts from here. तर मी सातारा सोडतोय गाईज आता आणि मंदिरापाशी आलोय. आज मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की आज आणि तिथे थांबला होता कट्ट्यापाशी, पण त्याला जायचं होतं पाळायला, पण तो काय मला भेटूच शकला नाही आज. आता आता तो भेटू पण नाही शकणार मला, तो गेला असेल. मला आज इतका आनंद झाला आहे काय मी तुम्हाला सांगू नाही शकत, कारण 2 वर्षापासून माझी ही राईड मला कंप्लीट करायची होती. मी आज निघालो आहे खरं. दुनियाच्या रीतीप्रमाणे चालण्यापेक्षा दुनियेपेक्षा काहीतरी वेगळं करायचं माझं कधी पण प्रयत्न राहतो. आणि दुनिया जी करते त्याच्यापेक्षा आपण थोडं वेगळं केलं तर आपली आयडेंटिटी निर्माण होती. आता 120 किलोमीटर जायचं आहे, काही जोक नाही. आत्ता वाजलेत किती? आत्ता वाजले 6 वाजून 9 मिनटं झाले. 9 मिनटं मला लेट झालं. मी 6 वाजता करेक्ट निघायला पाहिजे होतो. आता इथनं पुढं मी जाणार आहे. आता इथनं कोरेगाव, पुसेगाव, म्हसवड आणि माळशिरस. आता इथनं कोरेगाव इथं 14-15 किलोमीटर आहे. आणि तुम्हाला सायकल दाखवतो मी 2 मिनटात कशी केली आहे मी. इथं बॅजिंग टाकलं आहे मागं, मी बोर्ड केलं आहे सातारा टू माळशिरस. माळशिरस ॲक्च्युली माझ्या मम्मीच्या बहिणीचं गाव आहे, म्हणजे माझ्या मावशीचं गाव आहे. त्यामुळे मी आज तिकडे निघाले. उद्या रंगपंचमी, त्यानिमित्त मला पोचायचे आजच्या दिवसात, किती पण उशीर लागू दे, पण मी राईड कंप्लीट करून राहणार आहे. पप्पांनी घेतली फोर व्हीलर सोबत, काय वाटलं तर मग तसं, पण मी कंप्लीट करायचा मोस्टली प्रयत्न करणार आहे. कसा मी पोचणार आहे, कारण आपल्याला गाडीनं 3 तास लागतात माळशिरसला जायला, 120 किलोमीटर आहे. आणि आता मला त्याच्या तिप्पट जरी लागले तरी मी पोचणार आहे गाईज. कारण आता 3 तास म्हणजे बघा आता किती वाजलेत, 6 वाजून 17 मिनटं झालेत. आता इथनं 3 तास म्हणजे 7, 8, 8:30, 9पर्यंत गाडीनं माळशिरसपर्यंत पोहोचता येऊ शकतं. पण आता सायकलवर म्हणल्यावर मी इथून 7, 8, 9पर्यंत जास्तीत जास्त पुसेगाव क्रॉस करेल, जास्त नाही करू शकणार. तर मला त्याच्या तिप्पट वेळ लागणार आहे. तर माझे पप्पा आहेत, मानस आहे सोबत. मम्मीला काहीतरी कारण होळी आहे, पप्पांना म्हणलं मी उद्या खेळा तिथं होळी वगैरे आणि मग जावा तुम्ही. आता पप्पा उद्या दुपारी किंवा सकाळ सकाळ निघतील लवकर इकडे परत साताऱ्याला रिटर्न. आणि आलोय नदीवरती. आणि काय मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगत असतो का तुम्ही सबस्क्राईब करत नाही? आ सबस्क्राईबचं बटन इथं फ्रीमध्ये आहे गाईज, सबस्क्राईब करा. कारण व्ह्यूज जातात आपल्या चॅनलवरती, पण जेवढे व्ह्यूज जातात तेवढे तर सबस्क्रायबर व्हायला पाहिजेत. तर मी 11 किलोमीटर आलोय लांब. आपले वडील सोबत असले आपल्याला कशाची फिकर नसते. आणि मी कोरेगावमध्ये पोहोचलो. इथं पण दिसत नाही, पप्पा पुढे गेलेच. गाईज मी एका तासात कोरेगाव गाठले. म्हणजे बघा 14 का 15 किलोमीटर आहे काहीतरी, त्याला मला 1 तास लागतो. आणि मला वाटलं की 23 किलोमीटर मला 1 तास लागेल, कारण मी ज्या नॅनो दिसत असेल तुम्हाला. चालू व्हिडिओ काढायचा पप्पांनी, मी गाडी लावली इथं, येतील आता मागे. मी कोरेगावमध्ये कोरेगाव पास करूयात आणि मग भेटतो तुम्हाला. तर मी कोरेगाव क्रॉस केलं, आता पुसेगाव जवळ आलं आहे आणि पुढं नजारा इतका भारी झाला आहे. सीन फक्त आता सूर्य थोडा ढगाच्या पलीकडे गेला आहे, पण सीन लय भारी झाला आहे. दाखवतो मी एकच बघा सीन बघा फक्त कसला भारी. आणि आपला निवांत गाणी बिणी ऐकत निघालोय छानपैकी. तर पुसेगावात पोहोचेन थोड्या वेळात. कोरेगाव क्रॉस करून मी बऱ्यापैकी ना 5-6 किलोमीटर आलोय लांब.
सो गाईज, मी वर्धनगडच्या घाटाच्या इथं पोचलोय. आता माझ्या वर्धनगडचा घाट आहे. हा घाट पूर्ण चढायचा आहे आता मला. एक थोडीशी कसोटीच आहे माझ्या आता, कारण थोडा घाट चढ आहे. तुम्ही बघू शकता, मी इथं आहे आता, इनिशियललाच आहे मी घाटाच्या अजून. आणि हा घाट मी घड्याळ लावून 2.5 मिनिटात चढलो. मॅक्झिमम पॅन्डलिंग जेवढं कमी होईल ना तेवढं चांगलं आहे, कारण एनर्जी तेवढी माझी सेव्ह होईल. मी घाट चढतो आणि डायरेक्ट भेटतो वर तुम्हाला. तर काहीच घाट चढला मी आत्ता. आता मी वर्धनगडमध्ये पोचलो इथं. जस्ट घाट चढून वरती आलो. पप्पा थांबलेत पुढे, आता पुढे जाऊयात. तर मी पुसेगावमध्ये आत्ता. तर काहीच मी जो आत्ता बोर्ड बनवला होता आपला सातारा माळशिरसचा, मी इथं मागं आपल्या मडगाडीवरती लावला होता सायकलच्या, पण तो तुटला. आता मी थांबलो होतो, पप्पांनी मागं बघितलं तर तुटला होता तो. मग आता तो बोर्ड काढलाय मी आणि काढून त्याला इथं पुढं पुढं प्लेस केला बघा, इथं लावलाय. मग आता तो पडायचे तर चान्सेस कमी आहेत, कारण तिथं मी नटमध्ये ठोकून लावलाय त्याला. आता आता पुसेगाव क्रॉस करतोय मी आणि आता गोंदवल्यामध्ये नाश्ता करणार आहे. तर आता गोंदवल्याच्या अलीकडे जो छोटासा घाट लागतो, आता उतारच आहे, त्या घाटात आहे मी आत्ता सध्या उतारायला लागलोय उतार हा. तर तुम्ही एन्जॉय करा. आता मी तुम्हाला दाखवतो कसा उतरते ते. मी दोन्ही पण हात सोडलेले आहेत आणि मोबाईल मी चार्जिंगला लावला होता आत्ता. इथं पॉवर बँक ठेवली याच्या आतमध्ये बॉक्सच्या आत. तर हा घाट एकदम मस्त आहे. इथं काय तर झालंय आत्ता काहीच गिअरला. आता इथं थोडंसं अडकलंय, हे आतमध्ये गेलंय गिअर याच्यामध्ये. गिअर उतरवून बघूयात आपण काय होतंय का नक्की. तर मला इथं थोडा अडकतोय तो.